सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ संगीताताई यांचा आहे. खूप मन हेलावणारा आणि रडवणारा हा असा अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की खरंच किती जणांच्या आयुष्यामध्ये किती दुःख असतं, त्यापेक्षा आपल्या आयुष्यात खूप कमी दुःख आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझा अनुभव लिहिताना हृदय खूप भरून येत आहे, डोळ्यातून पाणी वाहत आहे. काय माझं जीवन हे खूप दुःखमय आहे. काय होतं की मी जेव्हा बालपणी दहावीला होती त्यावेळेस मला काही कळत नव्हतं. माझे वडील हे व्यसनी होते, त्यांना दारूचे खूप व्यसन होते, त्याचबरोबर इतरही व्यसन होते. त्यांचे घरामध्ये काही एक लक्ष नव्हते. मला एक बहीण आणि दोन भाऊ आहेत. असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. मी सर्वांमध्ये मोठी असल्याने सर्व जबाबदारी माझ्यावर होती. वडील असे असल्यामुळे लक्ष देण्यासाठी कोणी नव्हतं. आईला माझ्या लग्नाचे खूप टेन्शन होते. माझी चुलत बहिणीचं लग्न झाल्यावर आईला झोप येत नव्हती. तिने माझे लग्न करायचे ठरवले. आधार नसल्यामुळे जे कोणी सांगेन त्याच्यासोबत माझं लग्न करून देण्यात आलं. माझं लग्न खूप साध्या पद्धतीने झालं. मला नवरा काय हेही त्यावेळेस कळत नव्हते. माझा लग्न झाल्यानंतर नवरा हा खूप व्यसनी मिळाला. दारू, गांजा, बाहेरील नाद हे सर्व काही त्याला होते. हे मला कळल्यानंतर मी तरीही त्याच्याजवळ दोन वर्ष राहिले. खूप सहन केले, पण माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेल्यानंतर मी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याला डिवोर्स देऊन मी माझ्या आईकडे आले. सर्वांचा विरोध होता. सर्वजण म्हणत होते, तू तिथेच राहा. फक्त आणि फक्त माझी आई माझ्या सोबत होती. माझ्या आईला माझा निर्णय मान्य होता. मी तिला स्पष्ट सांगितले होते, मी जर तिथे गेली तर मी तुला पुन्हा दिसणार नाही. मी माझं जीवाचं काही करेल, कारण त्या नराधमासोबत मी राहू शकत नाही. तो खूप अत्याचार करतो माझ्यावर. मी असे आईला सांगितले. देवाच्या कृपेने मला त्यावेळेस मूलबाळ झाले नव्हते, त्यामुळे मला एवढं टेन्शन नव्हतं. लग्न मी डिवोर्स घेतल्यानंतर माझ्या आईने मला पुढच्या शिक्षणासाठी पाठवून दिले आणि तीन वर्ष लोकांचे अपमान, टोमणे सहन करत मी शिक्षण घेतलं. मला देवानेच शक्ती दिली असं वाटत होतं. त्यानंतर मी माझं शिक्षण झाल्यानंतर देवाच्या कृपेने मला जॉबही छान लागला. त्यानंतर काय झालं की मला स्वामी काय हे काही एक माहीत नव्हतं. मी साईबाबांची भक्ती करायचे. साईबाबांवर माझी खूप श्रद्धा होती. त्या जॉब लागल्यानंतर आता बहिणीचे आणि एका भावाचे लग्न छान पार पडले होते. त्यानंतर काय झालं की आता माझ्या लग्न करावं असे आईला वाटत होते आणि स्थळ बघायला सुरुवात केली. यावेळेस आईने सांगितलं की तुला जे आवडल त्या मुलासोबत तू लग्न कर. आणि मी असंच एक स्थळ आलं होतं, त्याचेही लग्न झालेले होते, पण त्यालाही काही मूलबाळ नव्हते. मग आम्ही दोघांनी लग्न करायचे ठरवले. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मी पुण्या येथे राहण्यासाठी गेले, पण माझा जॉब हा दुसरीकडे असल्यामुळे आमचं ॲडजस्टमेंट होत नव्हतं. त्यावेळेस माझी आई महाराजांच्या सेवेमध्ये होती. ती महाराजांची खूप सेवा करत होती. त्यामुळे मीही कधीतरी केंद्रात जायची तिच्याबरोबर. ती मला खूप म्हणायची की आपण जाऊया, गुरुचरित्र करूया, पण त्यावेळेस मला काही वाटत नव्हतं. मी तिकडं जाण्यासाठी नवऱ्याच्या घरी जॉब सोडायचं ठरवलं. त्यावेळेस आईनी महाराजांपुढे नारळ ठेवलं आणि सांगितलं की तिच्यासाठी जो योग्य निर्णय आहे तो तुम्ही द्यावा, असं महाराजांना तिने खूप कळवळून विनंती केली. त्यानंतर माझं जे मी जॉब सोडायचा निर्णय घेतला होता, जणू काही त्या मॅडमच्या रूपामध्ये महाराज माझ्यासोबत बोलत होते. त्यांनी मला खूप समजून सांगितलं, एकदा तू आयुष्यामध्ये पोळली आहेस तरी पण हा निर्णय घेत आहेस, खूप विचार करून निर्णय घे, पुढे आयुष्यात काय होईल काही सांगता येणार नाही, असं त्यांनी मला खूप खूप काही समजून सांगितलं. त्यानंतर मी जॉब न सोडण्याचा निर्णय घेतला. हा महाराजांनीच माझ्याकडून करून घेतला, कारण स्वामींना पुढे काय होणार होतं हे सर्व काही माहीत होतं. माझी सासू ही खूप डेंजर होती आणि ती माझा मिस्टर सर्व काही तिचे ऐकतात. त्यांच्या त्यांच्याशिवाय तिचं एक पानही हलत नाही. घरामध्ये सर्व काही त्यांच्याच याच्यावर चालतं. त्यानंतर महाराजांच्याच कृपेने मी सेवेत आली आणि मला दिवसही गेले आणि एक छान अशी मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर आमचे थोडे थोडे वाद होऊ लागले, कारण ते मुलीकडे येत नव्हते, तिलाही बघत नव्हते. त्यानंतर काय झालं की मी एके दिवशी तिकडे जाण्याचा निर्णय घेतला. मला सुट्टी होती, मी मुलीला घेऊन तिकडे गेले. माझी मुलगी आता दोन वर्षाची झाली होती. तिला घेऊन मी तिकडे गेले आणि कुणालाही काही सांगितलं नव्हतं. न सांगताच मी तिला घेऊन तिथे गेले.
तिथे गेल्यानंतर माझी सासूला खूप राग आला की मी न सांगता कशी आले आणि ती माझ्यासोबत खूप भांडू लागली, खूप जोराजोरात भांडू लागली. मीही तिच्यासोबत भांडली. आमचे खूप कडाक्याचे भांडण झाले. इतके जोरात भांडण कुणाचेही झाले नसेल. तिने माझं लेकरू हे खूप घाबरलं होतं, रडत होतं. आई, मम्मी चल चल इथून चल असं ते बोलत होतं आणि तिने माझं सामान घराबाहेर फेकून दिलं. ही वेळ रात्रीची होती. रात्रीचे नऊ वाजले होते. सामान घराबाहेर फेकलं आणि मला आणि माझ्या लेकराला घराबाहेर काढून दिलं. ही रात्रीची वेळ. आता मी पुन्हा या संकटाला सामोरं जाऊ शकत नाही. लोकांचे टोमणे हे मी खाऊ शकत नाही. लोक कसे बघतात हे मला सर्व काही मी यातून गेली होती. त्यामुळे पुढे कसं होणार या टेन्शनमध्ये मी मुलीला घेऊन तिथून निघले. पण जीवाचं मी आता काहीतरी करणार असाच निर्णय मी घेतला होता. मी सलग दोन तास फिरत होती. कुठे जात होती मलाही माहीत नव्हतं. मी रिक्षात बसली पण कुठे जाते काहीच कळत नव्हतं. मी सारखी फिरत होती. त्यानंतर मी बस स्टँडवरती गेली. बस स्टँडवरती मी म्हटलं की आता कुठेतरी एका रेल्वेखाली किंवा बसखाली मी माझा आणि मुलीला घेऊन जीव देणार असा मी निर्णय घेतला. त्याच वेळेस काय झालं की एक दादा माझ्याकडे आले रिक्षा घेऊन. चला ताई, मी तुम्हाला सोडतो असे बोलले. मी काहीही विचार न करता खूप टेन्शनमध्ये असल्यामुळे मी रिक्षेत बसले आणि ते दादा मला एका बस स्टँडवर घेऊन गेले आणि त्या बस स्टँडवर मला त्यांनी नाशिकच्या बसमध्ये बसवलं. मी म्हटलं की मला कुठे जायचं? ते म्हटले कुठे जायचं? मी म्हटलं मला काहीच माहीत नाही, मला कुठे जायचं आहे ते. त्यावेळेस दादा बोलले की तुम्ही या बसमध्ये बसा, तुम्ही योग्य ठिकाणी जाणार आहात असं ते बोलले. मी त्या बसमध्ये बसले आणि ती बस नाशिकला जाणार होती. तिकीटही त्या दादांनीच माझं काढलं. जणू काही स्वामीच त्यांच्या रूपात होते. जणू काही नाही तर प्रत्यक्षात स्वामी आई त्यांच्या रूपात माझ्याबरोबर होती. त्यानंतर ते त्या बसमध्ये महाराजांचा खूप मोठा फोटो होता. माझी मुलगी सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, खूप रडत होती, व्याकुळ झाली होती, तहान भूक लागली होती, खूप रडत होती. मीही रडत होते. त्या बसमधील एका बाबांनी माझ्या मुलीला पाणी आणि खाण्यासाठी दिलं आणि ती शांत झोपली. मी खूप विचारत होती आणि खूप रडत होती. त्याच वेळेस ते कंडक्टर दादा माझ्याकडे आले. तुमचं तिकीट वगैरे सर्व काढलं, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल, ज्या टेन्शनमध्ये आहात ते सर्व काही संपेल असं ते मला बोलले. मी सकाळी उतरली. सकाळी मी नाशिकमध्ये उतरली आणि मग तेथून मी दिंडोरी येथे गेली. मी कशी गेली, काय गेली मला काही एक माहीत नाही. फक्त ते दादा, रिक्षावाले दादा हे मला आठवतात. ते प्रत्यक्षात स्वामी महाराज होते. त्यावेळेस जर ते माझ्यासोबत आले नसते ना तर कदाचित मी आज या जगामध्ये राहिली नसते. मग मी दिंडोरी येथे जाऊन दर्शन घेतले. तिथे गेल्यावर मला थोडंसं बरं वाटलं. स्वामींनी जणू काही खूप मोठा आधार दिला असं वाटलं. त्यांनी सांगितलं, लढायचं पण हारायचं नाही, असं मला खूप एनर्जी तिथे मिळाली. आणि नंतर मी मुलीला घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर मी आता मुलीला सांभाळत आहे. माझ्या मुलीला आणि मला फक्त आणि फक्त महाराजांचा आधार आहे. आम्हाला दुसरं कोणीही नाही. या जगात आमचं कोणीही नाही. मी खूप रडती आणि महाराजांना सांगते की तुम्हीच आमचे आहे. माझ्या मुलीच्या बड्डेच्या दिवशी मला खूप भरून येत होतं, कारण आमच्याकडे कोणीच नव्हतं, आम्ही दोघीच होतो. त्यावेळेस महाराजांना बोलले की स्वामी तुम्ही तरी बड्डेला या. त्यावेळेस काय झालं की मी अचानक बल्ब बंद केला. बल्ब बंद केल्याबरोबर मला महाराजांची मूर् म्हणजे फोटो काचेवरती दिसू लागला. काचेवरती महाराज प्रत्यक्षात बड्डेसाठी आले होते, पण मला महाराजांना खूप जवळून बघायचं होतं, प्रत्यक्षात असं बघायचं होतं. त्यामुळे मी लाईट चालू केला तर ते गायब झाले होते. म्हणजे महाराजांनी मला दाखवलं की मी आलो आहे, मी इथेच आहे, टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी तुमच्या सोबत आहे. आता मी महाराजांशिवाय कुणालाही काहीच मानत नाही. माझं या जगात कोणीच नाही, फक्त स्वामी आमचं सर्वस्व आहे. आता यापुढे माझ्या आयुष्यात जे काही होणार आहे ते स्वामीच करणार आहे. मला कशाचीही टेन्शन नाही, कारण माझे स्वामी माझ्या सोबत आहे. असा माझा ह्या जीवनाचा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.